Solapur जिल्ह्यातील अकलूज येथील सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये भीषण अपघात झाला. फिरता पाळणा वेगात खाली कोसळल्याने पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक तुषार धुमाळ यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत आणखी 4 जण जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. फिरता पाळणा वेगात फिरत असताना त्यातील एक पाळणा वेगात खाली पडला. अकलूजच्या सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये पाळण्याचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये पुण्याच्या प्रसिद्ध उद्योजकाचा मृत्यू झाला आहे, तर 4 जण जखमी झाल्याची माहिती आहे. ज्यातल्या एकाची प्रकृती गंभीर आहे. तुषार धुमाळ असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तुषार धुमाळ हे pune जिल्ह्यातील भिगवणचे प्रसिद्ध LIC उद्योजक आहेत. पाळणा अतिशय वेगात खाली पडताच तुषार धुमाळ यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार सुरू होण्याआधीच धुमाळ यांचा मृत्यू झाला. या अपघातामध्ये धुमाळ याचे 2 मित्रही जखमी झाले आहेत, पण त्यांना गंभीर दुखापत झाली नाही. धुमाळ यांच्या मित्रांनाही रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.